Pachora तालुका सहकारी शिक्षण संस्था आयोजित शिक्षक क्रिकेट चषक दोन हजार चोवीसचे आयोजन Pachora शहरातील श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका प्रांगणात आयोजित करण्यात आले होते. आज दिनांक एकोणतीस जानेवारी रविवार रोजी या क्रिकेटमधील अंतिम सामना गुरु अकरा नगरदेवळा व किसान स्पोर्ट क्लब भडगाव यांच्यात खेळवण्यात आला. या सुरू असलेल्या अंतिम सामन्यातील खेळात सायंकाळी सहा वाजता अंतिम खेळ संपला आणि त्यात गुरु अकरा नगरदेवळा या संघाचा विजय झाला. या तीन दिवसीय सुरू असलेल्या क्रिकेट स्पर्धेत एकूण बावीस संघांनी सहभाग नोंदविला होता. यात प्रथम पारितोषिक अकरा हजार एक रुपये रोख व सन्मानचिन्ह होते, तर द्वितीय पारितोषिक सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये रोख व सन्मानचिन्ह होते. अंतिम सामन्यात प्रथम विजयी झालेल्या गुरु अकरा नगरदेवळा या संघास Pachora भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांच्या हस्ते अकरा हजार एक रुपयांचा धनादेश व सन्मानचिन्ह देण्यात आले व त्यांना सन्मानित करण्यात आले. तर या खेळामध्ये द्वितीय आलेल्या किसान स्पोर्ट क्लब भडगाव या संघास सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये रोखचा धनादेश व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या सामन्यांनी शिक्षकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले होते. मोठ्या उत्साहात तीन दिवस हा खेळ श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका प्रांगणात मोठ्या उत्साहात खेळला जात होता. यावेळी Pachora तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे पदाधिकारी सदस्य, तालुक्यातील संस्थेचे पदाधिकारी सदस्य, तालुकाभरातील खेळाडू शिक्षक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.